स्टार प्रवाहिनीवर होणार तब्बल 7 तास प्रेक्षकांचं मनोरंजन. स्टार प्रवाहिनीवरील प्रसिद्ध दोन मालिकांमधील नायिका दिसणार एकत्र. 8 मार्च रोजी दरवर्षी महिला दिन साजरा केला जातो. या निमित्ताने अनेक विशेष गोष्टी केल्या जातात. महिलांच्या सन्मानार्थ अनेक कार्यक्रम आयोजित केले जातात. आता याच निमित्ताने प्रेक्षकांचे देखील मोठे मनोरंजन होणार आहे. याचं कारण म्हणजे प्रेक्षकांना त्यांच्या आवडत्या मालिकांचा महासंगम पाहायला मिळणार आहे. त्यानिमित्ताने आता स्टार प्रवाहिनीवरील सर्वांच्या लाडक्या मालिकांतील अभिनेत्री एकत्र आल्याचं दिसणार आहे. त्यामुळे आता प्रेक्षकांना त्यांच्या आवडत्या नायिका एकत्र पाहायला मिळणार आहे. आता या मालिका नेमक्या कधी प्रदर्शित होणार आणि कधी पाहायला मिळणार याबद्दल जाणून घेऊया. स्टार प्रवाहिनीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. त्यामध्ये स्टार प्रवाहिनीवरील प्रदर्शित होणाऱ्या प्रत्येक मालिकातील अभिनेत्रींची झलक पाहायला मिळत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमधील जानकी, आई बाबा रिटायर होणार आहे या मालिकेमधील शुभ्रा, तू ही रे माझा मितवा मालिकेमधील ईश्वरी, मुरांबा या मालिकेमधील रमा, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील नंदिनी, तर ठरलं तर मग या मालिकेतील सायली, अबोली या मालिकेमधील अबोली, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेतील मानसी, शुभविवाह या मालिकेतील मानसी, येड लागलं प्रेमाचं या मालिकेतील मंजिरी, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमधील कला अशा सर्व मालिकेतील अभिनेत्रींची झलक पाहायला मिळत आहे. या प्रोमोमध्ये असं ऐकायला मिळतं की 8 मार्चला हा महिला दिन टेलिव्हिजनचा इतिहास पहिल्यांदा साजरा होणार आहे. त्यात अभूतपूर्व असा महानायिकांचा महासंगम दुपारी 1 ते 3 आणि संध्याकाळी 6:30 ते 11:30 असे 7 तास रंगणाऱ्या या कार्यक्रमात अभूतपूर्व असणाऱ्या महानायिकांचा महासंगम पाहायला मिळणार आहे. आता या महासंगमामध्ये नक्की काय घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.